छगन भुजबळांनी बंडाचं निशाण फडकवलं खरं, पण आता पुढं काय करायचं या अडचणीमध्ये Chhagan Bhujbal सापडलेत. मोठा राजकीय निर्णय घ्यायचा आहे तर पण ठोस पर्याय सापडत नसल्यामुळं भुजबळ आता आस्ते कदम पुढे सरकू लागलेत. मुंबईमध्ये ओबीसी नेत्यांशी चर्चा करून भुजबळ मोठा निर्णय घेण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. पाहूयात.
मैं उस पुराने जमाने का सिक्का हूं, मुझे फेंक ना देना. हो सकता है तुम्हारे बुरे दिनों में यही सिक्का चल जाए. एक ऐसा दौर आएगा, मेरा वक्त भी बदलेगा और तेरी राय भी बदलेगी. कभी डर ना लगे, कभी डर न लगा मुझे फासला देखकर, मैं बढ़ता गया रास्ता देखकर.
Chhagan Bhujbal मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत. निर्णयापूर्वी ओबीसी नेत्यांशी भुजबळांची चर्चा. छगन भुजबळांसमोर कोणता राजकीय पर्याय? छगन भुजबळांनी नाशिकच्या समता परिषदेच्या मेळाव्यातून अजित पवारांवर अप्रत्यक्ष टीकेचे बाण सोडले. आपल्यावर कसा अन्याय झाला याचा पाढाच त्यांनी वाचला. अजित पवारांवर मनमानीचा आरोप देखील केला. भुजबळांनी राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी देण्याची सगळी तयारी केली. राष्ट्रवादी सोडली तर पुढं काय याचं प्लान बी भुजबळांकडे दिसत नाहीये. त्यामुळेच भुजबळांच्या आक्रमकतेतली धार अचानक कमी झाली. भुजबळांनी आता मौन धारण केलं असून ठोस पर्याय निवडल्यानंतरच भुजबळ आपली पुढची वाटचाल जाहीर करतील. पुढच्या वाटचालीबाबत भुजबळांनी नाशिकच्या सभेमध्ये आपल्या स्टाईलनं सांगितलं होतं.
कभी डर न लगे, कभी डर न लगा मुझे फासला देखकर, मैं बढ़ता गया रास्ता देखकर.
कोणतेही ठोस पर्याय दिसत नसल्यानं आता भुजबळ राष्ट्रवादीकडून कुणी समजूत काढण्यासाठी येतो का याची वाट पाहत बसल्याचं सांगण्यात येत आहे. सध्या त्यांच्यासमोर तीन राजकीय पर्याय आहेत. भुजबळांनी ओबीसींसाठी वेगळा राजकीय पक्ष स्थापन करणं, छगन भुजबळांनी भाजपसोबत जाणं, राष्ट्रवादी आणि अजित पवारांशी जुळून घेत तिथंच थांबणं असे तीन पर्याय असल्याचं सांगण्यात येत आहे. भुजबळांनी अजित पवारांवर मनमानीचे आरोप केल्यानंतर आता अजित पवार भुजबळांची समजूत काढण्याच्या मानसिकतेत दिसत नाहीयेत. अशा वेळी भुजबळ स्वतः कोंडी फोडण्यासाठी काय करणार याकडे सगळ्या समर्थकांचं लक्ष लागलंय.
मंत्रिपदापासून वंचित असलेले राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते Chhagan Bhujbal सध्या पुढचा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. आता पुढचा निर्णय घेत असताना त्यांना भेटण्यासाठी येणाऱ्या प्रत्येक नागरिकांना मी कोणता निर्णय घेतला पाहिजे असा प्रश्न ते प्रत्येकांना विचारत आहे आणि प्रत्येकांची मतं जाणून घेण्याचा ते प्रयत्न करत आहे. आता सगळी मतं, वेगवेगळी मतं जाणून घेतल्यानंतर नक्की Chhagan Bhujbal यांच्या मनात काय आहे हे येणारा काळच सांगेल. सीमा आढे, Zee 24 तास, Mumbai.